आपल्याला काय करायचं, झिगझॅग लाईन क्रिएट करायची आहे. तर आपण या ज्या दोन लाईन क्रिएट केल्या आहेत ना, तिथून एका लाईनवर आपल्याला काय करायचं, आपला धागा असा वरती आणायचा आहे आणि तो पलीकडच्या साईडला जाऊन डबल चेन स्टिच द्यायची आहे. पुन्हा आपल्याला काय करायचंय, अलीकडच्या लाईनवर यायचंय, तिथे येऊन आपल्याला काय करायची, अशी डबल चेन स्टिच द्यायची आहे. पुन्हा आपल्याला पलीकडच्या लाईनवर यायचंय, इथे आपल्याला डबल चेन स्टिच द्यायची आहे. असंच आपल्याला पूर्ण ही जी लाईन आहे ती क्रिएट करून घ्यायचे. याला आपण म्हणतो झिगझॅग स्टिच.
इथे आपण काय करतोय, झिगझॅग लाईन करतोय, ती बीड सोबत करतोय, म्हणजे झिगझॅग लाईन विथ बीड्स. तर आपण काय केले इथे, ह्या ज्या दोन लाईन क्रिएट केल्यात ना, तर आपली ही जी वरची लाईन आहे ना, तिथून आपला धागा वरती घ्यायचा आणि समोर जायचं. समोर एक जाऊन सिंगल चेन स्टिच द्यायची आणि त्यामध्ये एक बीड ऍड करायचा आणि पुन्हा एक चेन स्टिच द्यायची. आता आपण पलीकडे जायचं, एक चेन स्टिच द्यायची आणि पुन्हा एक बीड ऍड करायचा आणि पुन्हा एक चेन स्टिच द्यायची. म्हणजे जसं आपण काल डबल चेन स्टिच घेतली होती ना, तर डबल चेन स्टिचच्या जागी आपण एक बीड ऍड करतोय. पलीकडे जायचं दुसऱ्या लाईनवर, एक चेन स्टिच दिली आपण आणि डबल चेन स्टिच घेण्याच्या आधी आपल्याला काय करायचं, एक बीड ऍड करायचं आहे आणि मग पुन्हा डबल चेन स्टिच द्यायची आहे. ही झाली चेन स्टिच. पुन्हा आपण पलीकडे जायचं, पलीकडे जाऊन आपण एक चेन स्टिच दिली, पुन्हा एक आपल्याला बीड ऍड करायचं आहे आणि पुन्हा एक चेन स्टिच द्यायची आहे. परत आपल्याला अलीकडच्या लाईनवर यायचं, एक चेन स्टिच घ्यायची, पुन्हा आपल्याला एक बीड ऍड करायचा आणि पुन्हा आपली डबल चेन स्टिच द्यायची. बीड ऍड केल्यानंतर आपल्याला एक चेन स्टिच द्यायची आहे. सेम प्रोसेस करायची, पलीकडे जायचं, एक चेन स्टिच घ्यायची, पुन्हा बीड ऍड करायचा आणि चेन स्टिच द्यायची. पुन्हा पलीकडच्या लाईनवर यायचं, चेन स्टिच द्यायची, एक बीड ऍड करायचा, पुन्हा एक चेन स्टिच द्यायची. सेम प्रोसेस आपल्याला शेवटपर्यंत करायची आहे आणि शेवटी आपला एंड लॉक करून द्यायचं आहे. बीड ऍड.